शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक कन्या आश्रमशाळा सोमतवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथे 21 जून 2025 रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. राजेश म्हस्के सर यांनी योग दिनाचं महत्त्व सांगितलं, तर गायकवाड सर अधीक्षक यांनी विविध सूर्यनमस्कार, योगासनं व प्राणायाम याचं महत्त्व सांगून सर्व योगासनं केली. यावेळी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी, मुख्याध्यापक व शिक्षक यांनी योगासनं केली. मुख्याध्यापक गर्जे मॅडम यांनी सर्व विद्यार्थी व शिक्षकांना आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या शुभेच्छा दिल्या. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, सोमतवाडी, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.